आज दिवसभर गाजत असलेल्या वादाची. मुंबईतल्या dadar shivaji park जवळ असलेल्या meenatai thackeray यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकण्यात आला आणि त्यामुळे वादाचा भडका उडाला. सकाळी सहा वाजण्याच्या आसपास हा प्रकार घडला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाते. पुतळ्यावर आणि आजूबाजूच्या परिसरात लाल रंग पडल्याचं दिसून आलं. या प्रकारानंतर ठाकरे आणि शिंदे या दोन्ही शिवसेना आक्रमक झाल्या. नेहमी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणाऱ्या दोन्ही सेनांचं या मुद्द्यावर मात्र एकमत दिसून आलं. दोन्ही पक्षांनी या घटनेचा जोरदार निषेध नोंदवला आणि आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. भाजपनंही या घटनेचा निषेध नोंदवला. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांच्या आठ टीम या तयार करण्यात आलेल्या आहेत.
police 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 त्याच्यावर आहे, police तिकडे.
उद्धव ठाकरेंनी शिवाजी पार्कवर जाऊन पुतळ्याची पाहणी केली. नेमकं काय घडलं याचा आढावा त्यांनी घेतला. पुतळ्याची पाहणी केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मोठा आरोप केला. पंतप्रधान मोदी यांच्या आईचा अपमान झाल्यानं बिहार बंद पाडण्याचा प्रयत्न झाला होता, तसंच maharashtra पेटण्याचा हा डाव असू शकतो असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं. किंवा आई वडील नसणाऱ्या एखाद्या माथे फिरूचं हे काम असू शकतं असा संशय देखील त्यांनी व्यक्त केला. उद्धव ठाकरेंच्या आधी राज ठाकरेंनी शिवाजी पार्कवर जाऊन पुतळ्याची पाहणी केली. सीसीटीव्ही तपासून चोवीस तासात आरोपींना शोधून काढा अशा सूचना त्यांनी पोलिसांना दिल्या. पुतळ्याची पाहणी केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी काय म्हटलं आपण पाहूया.
यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी maharashtra पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त police या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत.
दरम्यान राज ठाकरेंनी पोलिसांना काय सूचना केली तीही पाहूया.
police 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 त्याच्यावर आहे, police तिकडे.
दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणावर काय म्हटलं आपण तेही पाहूया.
स्वतः जॉईंट सीपी अ, सत्यनारायण चौधरी आणि police आयुक्तांशी बोललोय आणि अ, जो कोणी असा गैरप्रकार केला आहे, खरं म्हणजे हा दुर्दैवी प्रकार आहे, त्याचा खऱ्या अर्थाने निंदा करावी, निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि म्हणून पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ त्याच्यामधून अ, जो कोणी ज्यांनी कोणी केला असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी.